आज सव्वीस नोव्हेंबर ही तारीख ऐकली की आपल्याला डोळ्यासमोर काय उभं राहतं? ते म्हणजेच अनेकांसाठी ही तारीख मुंबईच्या त्या दहशतवादी हल्ल्याची, त्या वेदनादायी आठवणी घेऊन येते आणि ती जखम तर कधीही न भरणारी आहे. पण याच तारखेला इतिहासाच्या पानांमध्ये एक असा अध्याय लिहिला गेला गेला होता जो म म भारताच्या भविष्याची, आपल्या सर्वांच्या भविष्याची पायाभरणी करणारा होता. याच दिवशी एकोणावीसशे एकोणपन्नास साली स्वतंत्र भारताने आपलं संविधान स्वीकारलं होतं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Jayashri Choudhary माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मला आठ दिवसापासून सर्वांचे कॉल आणि मेसेजेस येत आहे, पण मला वेळ मिळाली नाही. मी प्रत्येकाला भाषण नाही देऊ शकत होती. पार्लरचे क्लायंट होते आणि माझी तब्येतही थोडी फार खराब होती, त्यामुळे मी नाही बनवू शकली आणि कोणालाही देऊ नाही शकली. मला माफ करा. तर आज मी तुम्हाला संविधान दिनाबद्दल माहिती सांगणार आहे, संविधानबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्ही नोट्स काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, एकोणावीसशे एकोणपन्नास साली स्वतंत्र भारताने आपलं संविधान स्वीकारलं होतं. अगदी म्हणून याच विषयावर मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. म्हणजे फक्त तो एक संविधान एक दिवस नव दिवस म्हणून नाही, तर त्यामागचा विचार काय होता आणि काय वादविवाद झाले आणि आजच्या काळात त्याचं महत्त्व काय आहे. माझं ध्येय फक्त माहिती देणं नाही आहे मित्रांनो, तर संविधानाच्या निर्मितीमागील जे प्रयत्न आहे, जे मूल्य आहे, त्या मूल्यांच्या गहिरीत जाऊन पोहोचणं आहे. चला तर मग एका अशा प्रश्नापासून सुरुवात करूया जो बहुतेक लोकांना माहिती असतो, पण त्यातली गंमत माहिती नसते. आपल्याला माहिती आहे की सव्वीस नोव्हेंबरला संविधान स्वीकारलं गेलं आणि सव्वीस जानेवारीला ते लागू झालं. पण मग या दोन महिन्यांच्या गॅपची काय गरज होती? सव्वीस जानेवारी हीच तारीख का निवडली? यामागे काही खास कारण होतं का? तर मित्रांनो, हो, कारण होतं. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या तारखेच्या निवडीमागे एक मोठा सिम्बॉलिकल म्हणजेच प्रतिकात्मक अर्थ आहे. ही काही प्रशासकीय सोयीसाठी निवडलेली तारीख नव्हती, तर याचं मूळ आहे एकोणावीसशे तीस सालच्या काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनामध्ये. तिथे पंडित जवाहरलाल नेहरूंनी पूर्ण स्वराज्याचा ठराव मांडला होता आणि सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करायचा ठरवला होता. म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या आधी आपला प्रतिकात्मक स्वातंत्र्य दिन म्हणजे सव्वीस जानेवारी हा होता. तर एकोणावीसशे तीसपासून ते एकोणावीसशे सत्तेचाळीसपर्यंत दरवर्षी सव्वीस जानेवारीला देशभरात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्य दिन साजरा व्हायचा. त्यामुळे लोकांच्या भावना जोडल्या गेल्या होत्या त्याच तारखेशी. आणि जेव्हा संविधान त्यामुळे मित्रांनो, त्या तारखेशी लोकांच्या भावना जोडल्या गेल्या होत्या त्या तारखेशी आणि जेव्हा संविधान तयार झालं तेव्हा त्या ऐतिहासिक दिवसाचं महत्त्व कायम राहावं त्यासाठी ती तारीख मुद्दाम निवडली. आणि त्याच भावनेतून मित्रांनो, संविधान लागू करण्यासाठी वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ही तारीख निवडण्यात आली. त्यामुळे तो दिवस केवळ कायद्याच्या अंमलबजावणीचा नाही, तर ऐतिहासिक स्वप्नपूर्तीचा दिवस बनला आहे ना? खरंच ही आनंदाची गोष्ट आपल्या भारतीयांसाठी आणि आपल्यासाठी मित्रांनो. म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर हा निर्मितीचा कळस होता, तर सव्वीस जानेवारी हा निर्मितीला दिलेला एक ऐतिहासिक वचनाचा सन्मान होता. आता या निर्मिती प्रक्रियेवरच आपण बोलूया. दोन वर्ष, अकरा महिने आणि अठरा दिवस. तर हो, आजच्या जगात आपण विचारही करू शकत नाही एवढा वेळ, एवढा संयम, किती दूरदृष्टी लागली असेल याची कल्पनाच करता येत नाही. मी संयम आणि चिकाटी हे शब्द वापरले ना मित्रांनो, कारण हे शब्द खूप महत्त्वाचे आहे. कारण ही प्रक्रिया अजिबात सोपी नव्हती. आपण संविधान सभेतील सदस्यांचा आकडा पाहतो. सुरुवातीला तीनशे एकोणनव्वद होते, फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव झाले. पण हे फक्त आकडे नाही मित्रांनो, तर यात संपूर्ण भारत होता. मित्रांनो, संपूर्ण भारताचं प्रतिबिंब होतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रांतांचे, वेगवेगळ्या भाषांचे, वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक आणि अगदी वेगवेगळ्या सामाजिक पार्श्वभूमीचे लोक एकत्र बसून देशासाठी एक सभा संहिता तयार करत होते. आणि तिथे फक्त एकमत असेल असं नाही, प्रचंड वादविवाद झाले असणार. एकूण अकरा सत्रांमध्ये एकशे आणि सहासष्ट दिवस फक्त चर्चा झाली. विचार करा, प्रत्येक शब्दावर, प्रत्येक स्वल्पविरामावर अक्षरशः खल झाला. अगदी छोटं उदाहरण देते, देशाची राष्ट्रभाषा कोणती असावी यावर इतकी वादळी चर्चा झाली की अगदी सभागृहात तणाव निर्माण झाला. आणि हे खरं आहे, मी वाचलेलं आहे याबद्दल कॉलेजला असताना. काहींचा आग्रह हिंदीसाठी होता, तर दक्षिणेकडील सदस्यांचा त्याला तीव्र विरोध होता. शेवटी एक तोडगा काढला. हिंदीला राष्ट्रभाषेचा नाही, तर कामकाजाच्या भाषेचा, म्हणजेच ऑफिशियल लँग्वेजचा दर्जा दिला गेला पाहिजे आणि इतर प्रादेशिक भाषांनाही सन्मान दिला गेला पाहिजे. मित्रांनो, यावरूनच लक्षात येतं की विविधता जपून एकता साधणं किती मोठे आव्हान होतं. आणि त्यातल्या त्यात मनात अजूनही खूप प्रश्न तुम्हाला येत असतील मित्रांनो, ते म्हणजे त्या काळी ब्रिटिशांच्या व्यवस्थेचा संदर्भ दिला जात होता का? म्हणजेच अमेरिकेत हे असे आहे तर आपण काय करायला हवं, असं काही क कर कारण आपल्या संविधानावर उसनवारीचा आरोप नेहमी केला जातो. उसनवारीचा आरोप तर खरं वरवर पाहता तो खरा वाटू शकतो, पण त्या प्रक्रियेचा अपमान करणारा आहे. कारण आपल्या संविधानकर्त्यांनी कुठलीही गोष्ट जशीच्या तशी उचलूनी नाही, तर त्यांनी जगातील जवळपास साठ संविधानाचा अभ्यास केला. पण प्रत्येक भारताच्या मातीला मानवेल का? इथल्या परिस्थितीला पटेल का? या निकषांवर घासून पाहिली. म्हणजेच फक्त कॉपीपेस्ट नव्हतं तर अजिबात नाही. आणि गंमत सांगते मित्रांनो, आपण संसदीय लोकशाही ब्रिटनकडून घेतली, पण ब्रिटनकडे स्वतःचं असं लिखित मोठं असं काही संविधान नाही. तुम्ही म्हणाल, जयश्रीताई तू हे काय सांगत आहे? पण हा तर खूपच इंटरेस्टिंग विरोधाभास आहे मित्रांनो. म्हणजे एका अलिखित परंपरेला भारताच्या परिस्थितीनुसार लिखित स्वरूपात बसवण्याचं आव्हान होतं त्यांच्यासमोर. नेमकं हेच त्यांनी ब्रिटनकडून संसदीय प्रणाली घेतली. पण ब्रिटन शासन ब्रिटनसारखी वंशपरंपरागत राजेशाही नाकारली आणि आयर्लंडच्या धर्तीवर निर्वाचित राष्ट्रपती पद स्वीकारलं. त्यांनी अमेरिकेकडून मूलभूत हक्क घेतले, पण त्याचवेळी आयर्लंडकडून राज्याची मार्गदर्शक तत्त्वे घेऊन सरकारला सामाजिक कल्याणाची जबाबदारीही दिली. आणि कॅनडाकडून मजबूत केंद्र असलेली संघराज्य व्यवस्था घेतली, कारण भारताची एकता टिकवण्यासाठी त्यांना ते गरजेचं होतं आणि गरजेचं त्यांना ते वाटत होतं मित्रांनो. त्यामुळे ही उसनवारी नव्हती मित्रांनो, तर हे एक मंथन होतं. अगदी हे जागतिक ज्ञानाच्या मंथनातून निघालेल्या भारतीय म्हणजे निघालेलं ते एक भारतीय नवनीत होतं. तर मग विद्यार्थी मित्रांनो, चला आपण याच नवनीताच्या साराकडे वळूया, म्हणजे संविधानाकडे वळूया. विद्यार्थी मित्रांनो, संविधानाची प्रस्तावना म्हणजेच प्रियांबल असं म्हणतात की संपूर्ण संविधान हरवलं आणि फक्त प्रस्तावना शिल्लक राहिली तरी भारत देश कसा असेल हे पुन्हा उभं करता येईल. अगदी खरं आहे, कारण प्रस्तावना ही फक्त एक ओळख नाही आहे, तर ती संविधानाची जन्मकुंडली आहे. ती भारताचं स्वरूप, ध्येय आणि तत्त्वज्ञान एका पानावर मांडते आणि तिची सुरुवात आम्ही भारताचे लोक हे शब्दच सर्व काही सांगतात. ही अंतिम अधिकार हे लोकांच्या हातात आहे.
आणि मित्रांनो, याच प्रास्ताविकेमध्ये त्यात जे पाच शब्द आहे, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य, हे आपल्या देशाच्या ओळखीचं आधारस्तंभ आहे. पण इथे एक महत्त्वाची आणि वादग्रस्त गोष्ट लक्षात घ्यायला हवी विद्यार्थी मित्रांनो, तर ती अशी की यातील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द मूळ एकोणावीसशे एकोणपन्नासच्या प्रस्तावन प्रस्तावनेत नव्हते, तर ते आणीबाणीच्या काळात एकोणावीसशे शहात्तर साली बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने टाकण्यात आले. यावरून आजही खूप वादविवाद होता. काही टीकाकार म्हणतात की हे बदल मूळ संविधानाच्या भावनेशी सुसंगत नाही. तर याकडे आपण कसं पाहायला हवं? तर मित्रांनो, हा अत्यंत मूळ आणि नाजूक महत्त्वाचा विषय आहे. यावर दोन परस्पर विरोधी मतप्रवाह आहे. पहिला मतप्रवाह म्हणतो की हे शब्द नंतर टाकले असले तरी त्यामागची भावना संविधानात आधीपासूनच होती. म्हणजे उदाहरणार्थ, धर्मनिरपेक्षता हा शब्द नसला तरी कलम पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये प्रत्येक नागरिकाला धर्मस्वातंत्र्याचा हक्क दिलाच होता. म्हणजे राज्य कोणत्याही एका धर्माला झुकतं माप देणार नाही हे स्पष्ट होतं. त्यामुळे या दुरुस्तीने जे आधीच अस्तित्वात होतं त्याला फक्त नाही. म्हणजे पहिल्या मतप्रवाहाचं असं मत होतं. आणि दुसऱ्या मतप्रवाहाचं म्हणणं होतं की संविधानाच्या मूळ ढाच्यात, विशेषतः आणीबाणीसारख्या काळात बदल करण्याचा अधिकार संसदेला नाही. त्यांच्या मते हे शब्द राजकीय संसदेला नाही. त्यांच्या मते हे शब्द राजकीय हेतूंनी प्रेरित होऊन टाकलेले आहे आणि यामुळे प्रस्तावनेचं मूळ स्वरूप बदललं बदललं. म्हणजे आपण इथे कोणती बाजू बरोबर किंवा चूक हे ठरवू शकत नाही. तर अजिबात नाही. तर हे समजून घेणं महत्त्वाचे आहे की आपलं संविधान इतकं जिवंत आहे की सत्तर वर्षानंतरही प्रत्येक शब्दावर ही इतकी सखोल चर्चा राहू शकते. आणि हीच चर्चा तर लोकशाहीचं लक्षण आहे की नाही? अगदी प्रस्तावना फक्त देशाचं स्वरूपच नाही सांगत, तर नागरिकांना काही आश्वासनही देते. न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता हे शब्द वाचायला खूप उदात्त वाटतात. आणि ते केवळ शब्दच नाही, तर ती नागरिकांना दिलेलं वचन आहे. न्याय, तोही केवळ कोर्टालाच कोर्टातलाच नाही, तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय. स्वातंत्र्य म्हणजे फक्त फिरणंच नाही, तर विचार, अभिव्यक्ती आणि श्रद्धेचं स्वातंत्र्य. समानता केवळ कायद्यासमोरची नाही, तर संधी आणि दर्जाची समानता असायला हवी.
विद्यार्थी मित्रांनो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंधुता, जी व्यक्तीचा सन्मान आणि देशाची एकता जपेल. आपण कधी विचार करतो का की ही मूल्ये आपल्या रोजच्या जीवनाची भाग बनलेली आहे, केवळ पुस्तकी शब्द राहिले आहे? हाच तर काळाचा मुद्दा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणि आजच्या काळात संविधान दिनाचं महत्त्व अधिकच वाढतं. हा दिवस शाळा कॉलेजांमध्ये प्रस्तावना वाचण्यापुरता किंवा सरकारी कार्यक्रम करण्यापुरता मर्यादित राहिलेला आहे का? की याच महत्त्वाचं याचं महत्त्व त्याहून अधिक जास्त आहे? की याचं महत्त्व प्रचंड आहे, कारण हा दिवस आपल्याला केवळ आपल्या हक्कांची म्हणजे फंडामेंटल राईटची आठवण करून देत नाही, तर कर्तव्यांची सुद्धा आठवण करून देतो. आपल्या मूलभूत कर्तव्यांची म्हणजेच फंडामेंटल ड्युटीची सुद्धा आठवण करून देतो. हक्क आणि कर्तव्य हे एकाच नाण्याची दोन बाजू आहेत की नाही? तर हो, आपण नेहमी हक्कांबद्दलच बोलतो. पण देशाप्रती, समाजाप्रती आपली काही कर्तव्य आहेत हे आपण सोयीस्करपणे विसरून जातो. म्हणजेच संविधान म्हणजे फक्त सरकारला नियंत्रित करणारं पुस्तक नाही, तर ते नागरिकांनाही एक दिशा देतं. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला संवैधानिक नैतिकता म्हणजे कॉन्स्टिट्यूशनल मॉरॅलिटी म्हटलं होतं. ही संकल्पना काय आहे ती नेमकी जाणून घेऊया. संविधानिक नैतिकता ही संकल्पना कायद्याच्या पलीकडची आहे. तिचा अर्थ असा आहे की केवळ कायद्याच्या अक्षराचं पालन करणं पुरेसं नाही, तर त्या कायद्यामागील भावनेचा आदर करणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, दुसऱ्याच्या मताचा आदर करणं, मग ते आपल्याला कितीही चुकीचं वाटत असलं तरी. कोणत्याही कायद्यात लिहिलेलं नियम नाही आहे, पण संविधानिक नैतिकता आहे. अगदी बंधुभावाची भावना जपणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान न करणं, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणं, हे सगळं त्या नैतिकतेचा भाग आहे. म्हणजे कायदा मोडला नाही म्हणजे आपण एक चांगले नागरिक आहोत असंच समजणं पुरेसं नाही आहे मित्रांनो, तर त्या कायद्याच्या भावनेला आपण आपल्या वागणुकीतून जपतो की नाही हे महत्त्वाचं आहे. संविधान हे केवळ कायदेशीर दस्तावेज नाही, तर ती भारताची ओळख आहे, विकास आणि भविष्य घडविणारी एक नैतिक चौकट आहे. ते आपल्याला सांगतं की संविधानता संविधानमध्ये विविधता साजरी करत असताना एकता कशी जपावी, मतभेद व्यक्त करताना एकमेकांचा आदर कसा करावा. संविधान दिन म्हणजे त्याच मूल्यांप्रती स्वतः त्या मूल्यांप्रती स्वतःला पुन्हा एकदा वचनबद्ध करण्याचा, स्वतःला आरशात पाहण्याचा दिवस. तर आजच्या या संविधान विषयाच्या तासिकेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सव्वीस नोव्हेंबर हा केवळ कॅलेंडरमधला एक ऐतिहासिक दिवस नाही आहे, तर तो आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे, आपल्या स्वातंत्र्याचा आणि सार्वभौमत्वाचा पाया आहे. तो त्या हजारो लोकांच्या कठोर परिश्रमाची, त्यांच्या दूरदृष्टीची आणि त्यामागच्या त्यागाची एक सशक्त आठवण आहे. आणि आपल्याला हेही आठवण करून देत आहे की देशाची ताकद केवळ कायद्याच्या जाड पुस्तकांमध्ये नाही आहे, लोकांमध्ये आहे, तर त्या कायद्याचा आदर करणारा आणि त्याचं संरक्षण करणाऱ्या नागरिकांमध्ये आहे. संविधान आपल्याला अधिकार देतं, पण त्यासोबतच एक मोठी जबाबदारीही देतं आणि ती जबाबदारी म्हणजेच संविधानाच्या मूल्यांचं रक्षण करण्याची. ते जिवंत दस्तावेज आहे, जे प्रत्येक पिढीसोबत संवाद साधत साधतं आणि प्रत्येक पिढीने त्याला जपायला हवं. जाता जाता एक विचार सोडून जाते. आपल्याला तासिकेत संवैधानिक नैतिकतेचा उल्लेख आला. मग विचार करा, कायदा मोडला नाही म्हणजे आपण संविधानाचं पालन करतोय असं म्हणणं खरेच पुरेसं आहे का? की कायद्याच्या चौकटीत राहूनही संविधानाच्या मूळ भावनेला, म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता या कायद्यांना धक्का पोहोचविणारी कृती करणं शक्य आहे? आणि जर असं असेल तर एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी कुठे सुरू होते आणि कुठे संपते, हा विचार करायला हवा. तुम्हाला संविधानविषयी माहिती आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा, कुठे चुकते आहे ते पण सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही नक्की नक्की मला माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला, लाईक करायला विसरू नका. जय स्वामीनारायण.